आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्ह्यात दूध संकलन दैनंदिन एक लक्ष लिटरवर नेणार असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी व्यक्त केले. परभणी जिल्ह्यात चारा पाणी मुबलक प्रमाणात आहे, परंतु पाहिजे त्या प्रमाणात दुग्ध व्यवसाय सुरू नव्हता. परंतु मागील काही वर्षापासून दुग्ध व्यवसायात वाढ होत आहे. ही निश्चित चांगली बाब आहे. जिल्ह्यात धवल क्रांतीचे आपले स्वप्न होते, आता ते पूर्ण होण्यास सुरुवात झाली आहे. लवकरच जिल्ह्यातील दूध संकलन प्रतिदिन एक लक्ष लिटर करणार, त्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असून या माध्यमातून शेतकऱ्यांना जोडधंदा उभा करून देणार, आर्थिक सक्षम करण्यासाठी पुढाकार घेतला जाईल, अशी माहिती परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. साबर डेअरी अंतर्गत किसान कृपा दूध शीतकरण केंद्र व महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी सात ऑगस्ट रोजी परभणी मेडिकल कॉलेज आणि आर पी हॉस्पिटल परिसरात दूध उत्पादन शेतकऱ्यांचा महामेळावा पार पडला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील बोलत होते. याप्रसंगी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार डॉक्टर राहुल पाटील म्हणाले की परभणी मतदारसंघात बंधारे, छोटे तलाव, शेततळे या माध्यमातून पाणी उपलब्ध करून दिले आहे. त्यामुळे चारा पाण्याची समस्या सुटली आहे. शेतकरी व त्यांच्या कुटुंबाने या चाऱ्याचा उपयोग करून दुग्ध व्यवसाय सुरू केला आहे. सध्या मानवत येथे पंचवीस हजार लिटर दुधाचे संकलन होत आहे. लवकरच हा आकडा एक लाखावर जाणार आहे. शेतकऱ्यांना अद्ययावत तंत्रज्ञान उपलब्ध उपलब्ध करून देण्यासाठी शासन दरबारी पाठपुरवठा करणार आहे. तसेच म्हशी दूध पश्चिम महाराष्ट्रात ज्याप्रमाणे धवल क्रांती झाली आहे त्याहून अधिक प्रमाणात परभणी जिल्ह्यात दुग्ध व्यवसायात वाढ झाली पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न राहणार आहे. गाईच्या दुधाला जसे अनुदान दिले जाते त्या पद्धतीनेच म्हशीच्या दुधाला पाच रुपये प्र प्रति लिटर प्रमाणे अनुदान द्यावे अशी मागणी शासनाकडे करणार असल्याचे आमदार पाटील यावेळेस म्हणाले. या कार्यक्रमास प्रगतशील शेतकरी उत्पादकांचा सन्मान करण्यात आला. या मेळाव्यातील किसान कृपा दूध संकलन आणि शीतकरण केंद्र तालुका मानवतचे संचालक भूषण चांडक, जिंकल पटेल, पोपट देसाई, वैभव बारहाते, के पी सिंगे व दुष्यंत कुमार यांनी परिश्रम घेतले. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
उपस्थित आपण पाहिले, फार मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. एक धवल क्रांती आपल्या शि- आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये निर्माण झाली पाहिजे यासाठी गेल्या दोन वर्षापासून आम्ही प्रयत्न करतोय आणि आज आमच्या चिलिंग प्लांटच्या माध्यमातून जवळपास पंचवीस हजार लिटर दुधाचं संकलन होत आहे. ते वर्षभरामध्ये एक लाखापर्यंत जाईल आणि परभणीमध्ये धवल क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी लागणारं सर्व तंत्रज्ञान परभणीमध्ये आम्ही उपलब्ध करून देणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आर्टिफिशियल इन्सिमिनेशन असेल किंवा आता नव्याने एम्ब्रियो ट्रान्सप्लांट असेल किंवा जे नवीन नवीन तंत्रज्ञान निघालेलं आहे, हे तंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या निमित्तानं करणार आहोत. आमची शासनाला मागणी आहे, जशा प्रकारचं तुम्ही दुधाला पाच रुपये अनुदान दिलेलं आहे तसं म्हशीच्या दुधाला, गाईच्या दुधाला दिलेलं आहे, म्हशीच्या दुधाला सुद्धा पाच रुपये अनुदान द्यावं अशा प्रकारची आग्रहाची मागणी आमची शासन दरबारी असणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सगळ्या म्हणजे सुशिस्तित असलेली व्यवस्था निर्माण करण्यासाठी येणाऱ्या वर्षभरामध्ये एक आगळा वेगळा तुम्हाला स्वरूप परभणीमध्ये डेअरीचं दिसेल. पश्चिम महाराष्ट्रात नाही, अशा प्रकारचे विकसित तंत्रज्ञान परभणीमध्ये आणण्याचं काम आम्ही करू.